हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. सकाळी सकाळी पहाटेचे बघा सहा वाजलेत आणि ते पाणी उकळाय ठेवले. हे ठेवले मी गऱ्याच्या कुरवड्या करणार आहे त्यासाठी. आणि इकडे ठेवलं आहे चहा. आंघोळ वगैरे तर माझी करून झालेली आहे, त्यामुळे चहा ठेवला आहे आणि पोरांसाठी पाणी ठेवले बाकीच्या तापवा तापायला. आणि ते आहे हा रव्याचा चीक, दोन किलो रवा भिजवलेला होता बघा, त्याच्या आता कुरवड्या पाडायच्यात. मग आता पीठ शिजवायचं आहे, पाणी ठेवलं आहे बघा. आता मी आंघोळ करून आले होते, चहा घ्यायचा होता, चहा ठेवला. आता चहा ओतून घेते. बाकीचं कोण अजून जास्त उठलेलं नाही आहे, मी एकटीच उठलेली. बाकीचे नंतर पोरं अजून उठायची होती, म्हणून माझ्यासाठी मुलांसाठी चहा ठेवला, फक्त माझ्यासाठी ओतून घेतला. हे या सगळ्यांनी चहा घ्यायला मस्त असा वाफाळता गरमागरम चहा सकाळ सकाळी पिणे म्हणजे स्वर्गसुख. आणि चहासोबत पार्लेजीचं एक बिस्किट खाल्लं मी. म्हटलं आता उशीर होणार सगळं जे म्हणजे पहिला कुरवड्या वगैरे घालून खाली आल्यानंतर उशीर होतोय ना, म्हटलं पोटात काहीतरी असावं म्हणून बिस्किट पण खाऊन घेतलं त्यासोबत. आणि आता लागले बघा चीक शिजवायला लागले बघा. खूप म्हणजे खूप फेटावं लागतं हे चीक, खूप म्हणजे हात भरून येतात. त्यासाठी मी घेतलं आहे लाटणं, लाटण्यानं आता चीक शिजवत आहे बघा. पूर्ण असं गरा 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 हलवून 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 शिजवायचं असतो, कारण खाली लागून द्यायचं नाही ना, त्यामुळे मस्त असा चीक शिजायला लागला आहे आपला तुपासारखं. हे बघा चकाकी आली की शिजवून होते. हे बघा आता हे शिजायचं आहे, अजून शिजवत ठेवलं होतं, म्हटलं तुमच्या सर्वांना दाखवावं. हे मोठं छोटं म्हणजे पातेलं आहे ते भरून झालेलं आहे बघा, भरलेलं आहे. दोन किलोचं आहे ते. आता जोकून बघूया आता किती भरतंय ते. आता वर आलेले आहे गच्चीवरती, आता पाडायला घेऊया. आणि कीर्तीने मोबाईल धरलेला, तिने धरला आडवा धरायचा म्हणून उभा धरला, त्यामुळे उभा शूटिंग चालू आहे बघा. हे असा साचा घेतला आहे मी शेवगा, आणि शेवग्यात मी आता लागले भरायला. आणि मोठ्या पातेल्यातून छोट्या पातेल्यात मी थोडंसं काढून घेतलेलं, कारण पूर्ण गार होते ना म्हणून. मग छोट्या छोट्या पातेल्यात काढून घेतलं की कसं गार पण होत नाही, तेवढंच दोन चार शेवगं भरायचं, पाडायचं आणि परत मग त्यातच काढून घ्यायचं. अशा पद्धतीने केलं की मग पीठ गार होत नाही ना. एकदा का पीठ गार झालं की मग पडत नाही व्यवस्थित, त्यामुळे पीठ गार होऊन द्यायचं नाही, भरभर भरभर आपलं पाडायचं.
आणि हे बघा, हे शेवगा आता घेतला आहे भरून. आता चला आता कुरवड्या करून घेऊया. थोड्याशा कुरवड्या केल्या त्या कीर्तीचा आवरस्तपर्यंत. आता कीर्ती नंतरला धर म्हटलं थोडंसं तिला, त्यामुळे तिने आता धरायला लागली आहे बघा. मस्त अशा कुरवड्या पडतात बघा. दोन दिवस मी गरा भिजवलेला, मस्त आंबूस असं झालेलं आहे बघा. खूप छान वास पण येत होता, खूप टेस्ट छान होते. आणि माझा बिझनेस आहे ना शेवया कुरवड्या पापड्याचा, जर कोण हा व्हिडिओ बघत असेल ना आणि कोणाला पाहिजे असतील तर नक्की मला कळवा, मी नक्की पोचवण्याचा प्रयत्न करीन बघा. हे बघा मस्त अशी कुरवडी पडलेली आहे बघा, खूप गोल गरगरीत आहे बघा. आणि आणि कुठेसुद्धा तार वगैरे अशी तुटत नाही आहे. मस्त अशा कुरवड्या होतात बघा. चीक चांगला शिजवला ना की काही प्रॉब्लेम येत नाही आणि फुलताना पण दुप्पट तिप्पट फुलतात बघा ह्या कुरवड्या. जर कोणाला हव्या असतील तर नक्की मला सांगा, आपण पोचवू. त्यानंतर खाली आले बघा आणि सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला. शूट काही करायचं लक्षात नाही, त्यामुळे नंतर तेवढं थोडंसं म्हटलं आपलं शूट करावं, कारण सगळंच होत नाही ना, घरातलं पण बाहेरचं पण पोरं पण आणि शूटिंग पण सगळं नाही जमत. त्यामुळे माझे ब्लॉग काही कंटिन्यू येत नाहीत, कधी येतो आहे कधी नाही. मैत्रीण पण माझी खूप ओरडते की ब्लॉग टाकत नाही टाकत नाही, पण काय असं सगळं म्हणजे वेळच मिळत नाही ना. निम्मं इकडं निम्मं तिकडं पोरं पण सांभाळायला लागतात, त्यांचा अभ्यास असतो आहे, घर सगळं सांभाळून व्यवसाय करणं म्हणजे खूप कठीण आहे. दोन्ही सगळं मॅनेज करायला लागते एकटीलाच. त्यामुळे आता भात घातला, घेवड्याची भाजी करून घेतली आणि चपात्या. शनिवारचा दिवस होता त्यामुळे कीर्तीची शाळा असते साडे अकराला, त्यामुळे तिला आता थोडंसं जेवण पाठवायचं तर वरती गेली ती क्लासला. मग आता जे वरनं चिकशी म्हणजे सगळ्या कुरवड्या वगैरे घालून आले. दोन दीड तास लागला बघा बरोबर दोन किलोला. आणि आता म्हटलं लागलीच चपात्या वगैरे करून झाल्या, सगळा स्वयंपाक झालेला आहे, तर म्हटलं किचन पण लागलीच आवरायचं. आणि आता किचन क्लीन करून घेते पहिला सगळा, तर कचरा वगैरे काय काय धूळ पडलेली ते सगळी साफ करून घेतली. नंतर पाणी टाकून वगैरे किचन आपलं रेग्युलरप्रमाणे स्वच्छ करून घेऊया, कारण अजून बाकीची कामं पण बरीच असतात ना, फरशी वगैरे पुसायची होतीच. फक्त किचन कसं क्लीन असलं की दिसताना पण छान दिसते, मन पण फ्रेश असं राहतं आहे. त्यामुळे स्वयंपाक झाल्या झाल्या किचन हे आवरून ठेवलं की बरं असते ना. मग आता लागली आहे सगळं आपलं किचन अजून बघा अजून गरम आहे, त्यातनं धूर निघत होता. मला लागले पुसून घ्यायला आपलं. जास्त काही खराब झाला नव्हता गॅस, त्यामुळे धुत नाही आहे, कधी तर धुते कधी पुसून घेते. आता मी स्वच्छ असं कापडाने चांगल्या क्लीन करून घेते बघा. आणि ही कीर्ती आली तो क्लासमधनं, तिचा क्लास पण असतो आणि साडे अकराला शाळा असते ना, मग तिला आता आली ती थोडा वेळ आता थांबणार, नंतर मग तिला जेवायला देते, लगेच जाते ती परत शाळेला.